गणेशोत्सवाला यंदापासून राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात आला असून यासाठी व्यापक नियोजन केलं जात आहे, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला जिल्हाधिकारी, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे पोलीस, ग्रामीण पोलीस विभागाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच आमदार हेमंत रासने, आमदार सिद्धार्थ शिरोळे आदी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
आज पुण्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने गणेशोत्सव हो हा आता महाराष्ट्राचा राज्य महोत्सव म्हणून घोषित केल्यामुळे त्या संदर्भामध्ये सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक त्या ठिकाणी आपण घेतली. त्या बैठकीमध्ये महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, एम एस सी बी सहित P M R D A सहित सर्व अधिकारी उपस्थित होते. आणि पुण्यातला आपला नामांकित जगभरात चर्चेला जाणारा गणेशोत्सव हा अजून योग्य, चांगल्या आणि मोठ्या पद्धतीने करण्यासंदर्भात काय काय करता येईल या संदर्भातली चर्चा झाली. परंपरागत असलेला आपला गणेशोत्सव धार्मिक परंपरागत पद्धतीने तर आपण करूच, पण महोत्सवाचा असलेला काल प्रदर्शित केलेला एम्बलेम आणि त्याबरोबर सर्व शासकीय महत्त्वाच्या आस्थापनांवर रोषणाई करणं, प्रमुख चौकांमध्ये सुशोभीकरण आणि रोषणाई करणं, जी प्रसिद्ध गणेशोत्सव करणारी मंडळ आहेत त्या ठिकाणून सरकारने होऊ घातलेल्या प्लॅटफॉर्मवर जगभरातल्या लोकांना त्याचं लाईव्ह दर्शन देणं, काही गणपती मंदिरं प्रसिद्ध जी आहेत त्यातनंही लाईव्ह दर्शन जगभरातल्या गणेश भक्तांना, नागरिकांना त्या ठिकाणी देणं, बरोबरीने ज्या स्पर्धांचं मोठं बक्षीस आम्ही घोषित केलं जवळजवळ अकरा कोटी रुपयापर्यंत, त्या तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर मंडळांची सहभागिता वाढवणं, आरत्या आणि भजनं करणाऱ्या मंडळांना अनुदान रूपी साहित्य उद्यापासून आपण ती वेबसाईट ओपन करतो आहोत, त्यात पुण्यातल्याही मंडळांना त्याचा लाभ घेण्याची प्रक्रिया करणं, या सर्व गणेशोत्सवामध्ये ऑपरेशन सिंदूर, स्वदेशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील प्रसंग, बारा गडकिल्ले, पर्यावरण अशा सगळ्या विषयांवर देखावे असणं, त्यासाठी प्रोत्साहन देणं आणि बरोबरीने या सगळ्यात पुणे पोलीस एक महत्त्वाचा आपल्यासाठी रक्षण करणाऱ्या श्वानांचा डॉग शो तो सुद्धा राज्य महोत्सव म्हणून करण्याचा प्रस्तावित असणं, आणि पुण्यामध्ये आपल्या सी आर पी एफ असो, पोलीस यांचा बँड, त्या बँडचा महोत्सव शनिवारवाडा किंवा या परिसरामध्ये रोषणाई करणं, अशा सगळ्या कार्यक्रमांच्या आणि स्पर्धेंच्या नियोजनाची अतिशय योग्य अशी बैठक त्या ठिकाणी झाली. मला या ठिकाणी याचा जरूर उल्लेख करायचा आहे की आमचे आमदार हेमंत रासनेजी असतील, सिद्धार्थ शिरोळेजी असतील, राजेश पांडेजी आणि बाकी अन्य सुद्धा जनप्रतिनिधींशी सर्वांशी चर्चा केल्यावर प्रशासनाला आपण त्या ठिकाणी सांगितलं आणि पुण्यामध्ये बारा वाजेपर्यंत ज्याला आपण म्हणू ध्वनिपेक्ष वापरणं या सगळ्या बाबतीमधल्या परवानग्या सात दिवस देण्याचा निर्णय केलेला आहे आणि तो बारा वाजेपर्यंत सात दिवस पुणेकरांना आणि गणेश भक्तांना त्याचा उपयोग आणि लाभ घेता येईल आणि बरोबरीने विसर्जनाच्या दिवशी सुद्धा योग्य व्यवस्था करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत.
चौथ्या दिवशीपासून होणार का पाचव्या दिवशीपासून?
सर्व मंडळांशी चर्चा करून माननीय कलेक्टर त्या ठिकाणी निर्णय घेतील, पण जो सगळ्या मंडळांची सर्वसाधारण मागणी असेल त्या पद्धतीने आपण तो चौथ्या किंवा नवव्या दिवशीचा निर्णय करू.
राज्योत्सव म्हणून आपण मान्यता दिली आहे, पण त्यासाठी बजेट किती तरतूद करण्यात आली आहे, ते पैसे तुम्ही गणेश मंडळांना अनुदान देणार आहात का? ते अनुदान कशा प्रकारे देण्यात जाईल, त्याचे काय अटी निकष काय आहेत, कुठल्या याला देते?
मी आताच सांगितलं, स्पर्धेमध्ये अकरा कोटी दिले आहेत, सुशोभीकरणामध्ये आपण पैसे दिले आहेत, व्यवस्था उभा करण्यामध्ये आपण पैसे दिले आहेत आणि भजनी मंडळांना साहित्य देणार आहोत, त्याचे अनुदान देतो आहोत. या सगळ्या पद्धतीने ते काम होत आहे.
आपण विदेशी जे विद्यार्थी आहेत, पर्यटक आहेत किंवा कॉन्सुलेटचे लोक आहेत, यांच्यासाठी सुद्धा ह्या गणेशोत्सवात निमंत्रण देण्याचा तुम्ही म्हणला आग्रह धरलाय, त्याबद्दल एक.
पुण्यामध्ये काही संस्था अतिशय योग्य आणि उत्तम काम करतायत, त्यामध्ये विद्यार्थी जे विदेशातनं पुण्यात शिकतायत त्यांनाही गणेशोत्सवात सहभागी करून घ्यावं असे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. राज्य महोत्सव म्हणून त्यांना मदत करणं आणि त्याबरोबर अजून सांस्कृतिक कार्यक्रम करणं असा सुद्धा भाग त्या ठिकाणी विदेशापर्यंत सुद्धा आपल्या गणेशोत्सवाचा बोलबाला जो आहेच तो पोचवणं आणि सहभागिता करणं आणि बरोबरीने विदेशी राजदूतात किंवा अन्य ठिकाणी कार्यरत असलेल्या अधिकारी किंवा संबंधित लोकांना दर्शनाची सोय आणि विसर्जनात सहभागिता याबद्दलचं नियोजन कलेक्टरने करावं असे निर्देश त्या ठिकाणी आपण दिले.
यंदा गणपती मंडळ आमची कुचंबना होते की आमच्याकडे दुर्लक्ष होते असा आरोप इतर गणेश मंडळांनी केला आहे. त्यामुळे त्यांनी यावर्षी मानाच्या गणपतीच्या आधीच म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून आम्ही विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करू असं सांगितलं. आज बैठकीत पोलीस आयुक्त सुद्धा होते, काही चर्चा झाली का, काय झाली या संदर्भात,
आजच्या बैठकीत पोलीस आयुक्तांनी सांगितलं आम्ही त्यात मार्ग काढू, सर्व जनप्रतिनिधी सगळे मंडळ यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू. मी त्यांना एवढंच सांगितलंय की सगळ्यांचा सन्मान ठेवला गेला पाहिजे,
काय झालं शेवटी, काय निर्णय काय झाला?
मार्ग काढू सांगितलं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.